या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माननीय आमदार
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अखंड हिंदुस्थानची कवच कुंडल.
दादा, आज प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं, प्रचाराचं नारळ फुटलं, काय सांगाल दादा?
जिल्हा परिषद 2026च्या निवडणुकीमध्ये पंढरपूर गटातून विद्या रमेश गायकवाड आणि पंचायत समिती सदस्य, पंचायत समितीला आमच्या उमेदवार लताबाई कानडे या उभ्या आहेत आणि तिकडं रवी चव्हाण म्हणून आपला कॅन्डिडेट उभा आहे गेवराई भागात. आता हे तिन्ही उमेदवार विजयी होणार आहे. गेली 5 वर्ष आम्ही जी विकासाची कामं केली आणि विकासाच्या कामामुळे हे लोक आम्हाला निवडून देणार आहे. आज मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर एक सायडेड वातावरण झालेलं आहे, एकतर्फी वातावरण झालेलं आहे. आम्ही जी केलेली शेतकऱ्यांची कामं आहेत, त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणच्या नागरिकांना जाण्यासाठी हा 6.5 कोटीचा जो पूल बनवला याला वळसगावला, तो पूल इथं आपण जे फुलेनगर आहे त्या फुलेनगरमध्ये आम्ही लोकांच्या घरामध्ये पावसाळ्याचे पाणी यायचं, त्याला आम्ही 5 कोटी रुपयाचा निधी आणला. त्याचप्रमाणे आम्ही विठ्ठल रुक्माई मंदिराला 1 कोटी 20 लक्ष रुपयाचा आपला निधी दिला. त्याचप्रमाणे गावामध्ये एक बाबासाहेबाचं स्मारक उभं केलं. त्याचप्रमाणे आम्ही गेवराईला मोठं 72 लक्ष रुपयाचं बौद्धविहार बांधलं आणि दत्त मंदिर बांधलं. अशा अनेक वळसगावला बौद्धविहार बांधलं, पूल बांधला, रस्ते केले, सिमेंट रस्ते, सारे सारं काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि मतदारसंघामध्ये प्रत्येक छोटा असेल की मोठा असेल, आता गोलवाडी भागामध्ये आम्ही पिण्याच्या पाण्याची टाकी आणली. ती शाळा जी आहे ती शाळा आमच्या निधीतून बांधली गेली. पेवर ब्लॉक बांधले, पेवर ब्लॉक बसवले. त्याचप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन टाकली आणि गाव छोटासा असल्यामुळं टुमदार गाव दिसत आहे. तिथं बौद्धविहारासाठी आम्ही 7 लक्ष रुपयाचा निधी दिला. त्याचप्रमाणे आम्ही गेवराईला गिरनेरा तांड्यावर आम्ही आरोग्य केंद्र उभं केलं. आरोग्य केंद्राला जवळपास 40 लक्ष रुपये मी खर्च केले. गेवराईला ग्रामपंचायत आणली.
जनसुविधेमधून ती ग्रामपंचायत सुद्धा बांधकाम पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही वडगाव कोल्हाटी येथे आरोग्य केंद्र नेलं. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी शेतकरी जे राहतात त्या शेतकऱ्याला जवळपास 300 सिमेंट बंधारे बांधून दिले. त्यामुळे शेतकऱ्याच्या सिंचनाचा प्रश्न सुटलेला आहे. सिंदोन बिंदोन भागात सुद्धा शेतकऱ्याला पाणी मिळतंय. त्याचप्रमाणे आमचं परदरी जे गाव आहे तिथं सिमेंट बंधारे बांधले आणि आमचा जो तांडा आहे परदरी तांडा त्या ठिकाणी सिमेंट रस्ते बांधले. त्या ठिकाणी आम्ही सेवालाल महाराजाचं मंदिर उभं केलं. असे अनेक प्रश्न म्हणजे आम्ही जवळपास 1 कोटी 20 लक्ष रुपये आम्ही जे घाट कटिंगसाठी दिले कुठल्या परदरी गावाच्या, आणि तो शोले टाईप तिथं पिक्चरमधला जो भाग होता त्या पद्धतीने तिथं घाट असताना आम्ही त्या ठिकाणी 1 कोटी 20 लक्ष रुपये आणले. आम्ही त्या ठिकाणी एक मारुतीचं मोठं मंदिर स्वतःच्या पैशातून बांधून दिलं आणि असे अनेक कामं केले. सर्व जाती धर्माला घेऊन आम्ही काम केलेले आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही कब्रस्तान जेवढे आहेत आमच्या या जिल्हा परिषद सर्कलला त्याला साऱ्याला आम्ही सुशोभीकरण केलं. त्याला पूर्ण आम्ही भिंती म्हणजे संरक्षण भिंती बांधून दिल्या आणि तिथं आम्ही खूप नलिका बसवल्या. म्हणजे अंत्यविधी झाल्याच्या नंतर तिथं स्वच्छ पाण्यानं लोकांना तिथं हातपाय धुवायसाठी पाणी ठेवलं. साऱ्या साऱ्या जेवढे काही आम्ही काम केलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही हायमास्ट बसवले प्रत्येक कब्रस्तानमध्ये. त्याचप्रमाणे आम्ही स्मशानभूमी बसवल्या, स्मशानभूमी आणल्या. आम्ही गेवराईला मोठी स्मशानभूमी बांधली. त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी आपल्या गेवराईला पाणी पुरवठ्याचे जलजीवन मिशन राबवलं. या ठिकाणी सुद्धा आम्ही 3 कोटी 68 लक्ष रुपयाचा निधी जलजीवन मिशनच्या मार्फत आम्ही या ठिकाणी टाकीचं काम चालू आहे. आम्ही अनेक गावामध्ये जलजीवन मिशनच्या योजना राबवल्या आणि सारीकडे पाण्याचा स्रोत सुरू व्हावा म्हणून माननीय गुलाबराव पाटील जे पाणी पुरवठा मंत्री आहे त्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करतो आणि पंढरपूरला आम्ही हर घर नल हर घर जल अशी जी संकल्पना आहे शासनाची ती इम्प्लिमेंट करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
विकासाला मतदान करा आणि विकास झाला नाही, विकास विकास महत्वाचा आहे. आपल्याला काही जात धर्माची भांडणं नको. जिल्हा परिषद ही छोटी निवडणूक आहे, विकासाची निवडणूक आहे, असं आपल्याला काम करायचं आहे. या दृष्टीने आपण पुढच्या काळामध्ये सर्व भाईचारा निर्माण करून जाती धर्माच्या भिंती तोडून आम्ही सर्व एक आहोत हे काम आम्ही अनेक वर्षापासून या ठिकाणी करत आलेलो आहोत. सर्व जाती धर्माचे लोक आमचे आहेत, सर्व मंडळी या ठिकाणची मतदार आमचे आहेत, आमचं कुटुंब आहे. हे सर्कल म्हणजे आमचं कुटुंब आहे आणि पंढरपूर हे आमचं गाव आहे. त्यामुळे आम्हाला करणं जुबेर
तुमच्या माध्यम मोठा एक एक हे होता, गावठाणीचा प्रश्न होता, तो गावठाणचा प्रश्न बी तुम्ही मार्गी लावलेला आहे काही प्रमाणामध्ये, त्याबद्दल कसं वाटतं?
आता आम्ही या ठिकाणी असं झालं की आमची पूर्वी ग्रामपंचायत होती वळसगाव ग्रुप ग्रामपंचायत, त्याच्यामध्ये गंगापूर, नेरी आणि पाटोदा होतं आणि नंतर पंढरपूर होतं. आम्ही त्या गावाला ज्यावेळी ती विभक्त झाली, त्या विभक्त झाल्याच्या नंतर त्यांना आमचं जे गावठाण होतं ते वळसगावला गेलं आणि या ठिकाणी गावठाण तिकडे गेल्यामुळे आम्ही या ठिकाणी आमचं गावाचं गावठाण डिक्लेअर न केलं. आमचं महसुली क्षेत्र घोषित झालं पंढरपूरचं, परंतु आम्हाला गावठाण क्षेत्र घोषित न झाल्यामुळे मध्यंतरी 3 महिन्यापूर्वी आम्ही एक बैठक घेतली माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपल्याला एक समिती नेमली गेली. ती माननीय तहसीलदार, BDO आणि उपअधीक्षक भूमी अभिलेख या तिघांची सदस्य समिती तिन्हीने प्रस्ताव तयार करायचा आणि त्यामध्ये एक मोजणीचा प्रस्ताव उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाने दिलेला आहे. त्याचप्रमाणे साऱ्या गावाच्या ज्या नोंदी आहेत त्या ग्रामपंचायतीच्या मार्फत आमचे आमिरभाई यांनी पंचायत समितीला नेऊन दिलेले आहेत. ते एक काम BDOचं झालेलं आहे आणि तहसीलदाराचा अहवाल लवकरच तिथं प्राप्त होईल आणि या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी गावाला गावठाण क्षेत्राचा दर्जा प्राप्त करून देऊ आणि प्रत्येकाला आपण ड्रोनच्या द्वारे या गावाची मोजणी केली आणि त्या ड्रोनच्या द्वारे आम्ही सर्वांना जेवढी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीप्रमाणे आम्ही त्यांना मालकी हक्काचे उतारे म्हणजे कबाली देणार आहोत आणि सर्वांना PR card द्यायचं आम्ही काम करू. हेच आमची पुढच्या काळातलं काम राहणार.